घरी पोचल्यावर बघा आमचा जादू उठलेला आहे आता मस्त पैकी आहे ना बाबू. तुला शाळेत सोडून आलं की बरोबर त्याची वेळ होते उठायची, बरोबर उठलाय तो है ना बाबू. तुला काय पाहिजे आता? काय पाहिजे? काय मागतोय? काय पाहिजे? काय पाहिजे? घरात कसं लहान मुलं असलं की फ्रेश वाटतं. बाबू आमचा मस्तपैकी हसतच उठतोय बघा. काय उठल्यापासून खेळायला पाहिजे त्याला, उठल्यापासून खेळायला पाहिजे. काय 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 जादू आहेस तू, जादू आहे. पिऊचा भाऊ दीदी तर गेली शाळेत, दीदी शाळेत गेली. पिऊ खूप मारते त्याला, खूप म्हणजे खूप त्रास देते. काय खूप त्रास देते, खूप म्हणजे मारते त्याला. त्यांनी पिऊची खेळणी की, कारण की आता पिऊ कशी मोठी झाली, पिऊच्या सर्व खेळण्या मग भाऊलाच आल्या आमच्या. त्यामुळे पिऊ म्हणते नाही ती माझी, कारण की याला कुठलीच वस्तू घ्यायची गरज नाही आली आम्हाला. तिचे चालण्याची गाडी म्हणावं, सायकल म्हणावं, तिचे खेळणी. चला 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 स्टँडअप, चला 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 खेळली जाऊ, चला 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 चला. तर आता भाऊला काहीतरी जेवण वगैरे तयारी करायची. चला कुठं बसलाय? ओ ओ ओ चला तर बाय. त्याची वेळ झाली आहे. मी सकाळी सकाळी नाश्त्याला काही नसल्यामुळे आता हे फळ घेतले. याला काय बोलतात मला पण नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर कॉमेंटमध्ये जरूर सांगा. मला माहिती पण लक्षात नाही त्याचं नाव काय आहे. तर आता मस्तपैकी याचा ज्यूस देतो त्याला बनवून, म्हणजे त्याचा नाश्ता होईल बारा बारा वाजेपर्यंत. आणि हा माझ्याकडे कांदे वगैरे कापून दिलेत, मिरच्या वगैरे. आता पोहे आमचा नाश्ता आहे सकाळी. पिऊला तर शाळेत पाठवले, पिऊला मस्तपैकी इडली वगैरे घेऊन दिली. तेवढ्या दोन इडलीवर मस्तपैकी बारा एक वाजेपर्यंत ती चालते आरामशीर. त्याच्यानंतर आल्यानंतर तिला पण जेवण भेटणार आहे. आता बाबू भूक लागली, हा बघा त्याचा चेहरा बघा, भूक लागली त्याला खूप. खाणार आहेस? खाणार आहेस हे? खाणार आहे? खाणार आहे? ओय! चला तर आता त्याला भूक लागली. तर फायनली अशा प्रकारे मस्तपैकी असं ज्यूस बनवून दिले त्याला. आता बघू आता खातोय की नाही, कारण की कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. आता बघूया, त्याला भरून बघूया एक चम्मच आपण. खातो घे. आ छान आहे. परत बघू एक चम्मच. आ. अरे हा हा सोड सोड सोड, आवडलं त्याला. आता मस्तपैकी पूर्ण वाटी खाणार निवांत, मस्तपैकी झुल्यात टाकून मस्त झोपणार परत दोन तास. चला तर भरवतो त्याला.
बघा, नाश्त्याला पोहे बनवलेले आहेत. बाबूला वाटाणा, गाजर, बीट वगैरे सगळं उकडून घ्यायचं आहे. सगळं तयार करून ठेवलेलं आहे आणि आता हे कुकरला लावायचं आहे.
बाबू, काय करतो तू?
झाला नाश्ता? हो. बघा, फायनली आमचा नाश्ता रेडी झालाय. पोया. आता भाऊचा नाश्ता झालाय, आता माझा नाश्ता. नाश्ता म्हणजे हा जेवणच आहे, बघून घ्या. हा नाश्ता आहे की जेवण? <laughs> जेवण आणि नाश्ता एकत्रच आहे. <laughs> चला तर नाश्ता हा बघा, हा लय परेशान करतो मला बघा. तुझा झाला ना नाश्ता? आता इथं नाश्ता खाऊन झाला, मस्त मस्त सुटतो आता. काय तू पण खाणार आहेस? खातोस? आता पिऊची शाळा सुटली, पिऊला घरी आणले आता जस्ट. आणि मस्तपैकी देवपूजेसाठी फुलं घेतले, हार घेतले, केळी घेतले प्रसादाला. तर अशा प्रकारे आमचा मिनी ब्लॉग संपूर्ण होत आहे. तर कोणाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाई चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय काय करा, सपोर्ट करा, कमेंट करा.
कमेंट करा. कमेंट. नाही, कमेंट.
ओके, कमेंट विसरलोच होतो मी. तर आमचा मिनी ब्लॉग कसा आहे, कोणाला आवडला असेल, आमच्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला जरूर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा आमचा मिनी ब्लॉग कसा वाटला. चला तर बाय.